गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या नवी मुंबईतील फ्लॅटधारकांच्या जमिनी फ्री होल्ड करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. या निर्णयानं नवी मुंबईतील शिवसेनेच्या वतीनं स्वागत करण्यात आलं असून मोठ्या प्रमाणात जल्लोष देखील साजरा करण्यात आला आहे. या जल्लोष सोहळ्यामध्ये शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी उपस्थिती दर्शवली. नवी मुंबईमध्ये अनेक लोकांनी लाखो करोडो रुपये देऊन घरं घेतली, पण अजूनही त्यांची घरं सिडकोच्या नावावरच होती. त्यामुळे इमारतींचा पुनर्विकास करणं असो किंवा साधी डागडुजी करायची असल्यास सर्वसामान्य नागरिकांना सिडकोमध्ये हेलपाटे घालावे लागत होते. याबद्दल आमच्याकडे अनेक तक्रारी देखील आल्या होत्या आणि या सर्व तक्रारी आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या प्रश्नाबाबत आम्ही अनेक वेळा मुख्यमंत्र्यांना सांगायचो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सर्व त्रासातून मुक्त केलंय. सिडको परिक्षेत्रातील जमिनी फ्री होल्ड करण्याचा निर्णय सिडकोच्या बोर्ड मीटिंगमध्ये झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानण्यासाठी सर्व शिवसैनिक एकत्र आले आहेत. नवी मुंबईकरांना या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे असं म्हणत शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी खासदार नरेश म्हस्के, सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांचे देखील यावेळी आभार मानले. यावेळी शिवसैनिकांनी फटाके वाजवून एकमेकांना लाडू भरवत जल्लोष साजरा करण्यात आला आहे.
निर्णय आहे. या निर्णयासाठी सगळी जनता या शहरामधली रहिवासी हे अनेक वर्ष वाट पाहत होते. दुर्दैवाने त्याचा फॉलो प्रॉपर झालेला नव्हता आणि शिंदे साहेबांसारखा नेता नसल्यामुळे याच्यापूर्वी मुख्यमंत्री पदावर हा निर्णय उशिरा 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 होईल होईल नाही होईल अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु आम्ही सातत्याने या शहरामधले जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांचा जो त्रास आहे तो आम्ही रोज पाहत होतो. शेकडो लोक आमच्याकडे येत होते, कायदेशीर घरं खरेदी करत होते, लाखो रुपये करोडो रुपयाचे फ्लॅट खरेदी करत होते, मात्र त्यांची नावं त्या फ्लॅटला लागत नव्हती. सिडकोमध्ये हेलपाटे मारावे लागायचे, पैसे द्यावे लागायचे आणि तरी देखील फॉर्मॅलिटी कंप्लीट करून त्यांची नावं लागायची नाही. मॉर्गेज करायचं सिडकोत जा, दुरुस्ती करायची सिडकोत जा, रिडेव्हलपमेंट करायचं सिडकोत जा, आणि सिडकोमध्ये इतका वेळ जायचा की ते खूप त्रासाचं होतं लोकांना सगळ्या अर्थाने. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलं, या शहरामधल्या नागरिकांचा हा प्रॉब्लेम आहे, खूप त्रास आहे, मेहरबानी करून सगळ्या जमिनी फ्रीहोल्ड करा. सिडको येऊन बाबा आता 50 वर्ष झाली, 60 वर्ष झाली, आता सिडकोपासून आम्हाला मुक्तता द्या, सिडकोचा सासुरवास बंद करा. CM साहेबांना ते पटलं. आम्ही सगळी मंडळी शिवसेनेची जायचो, साहेबांकडे किरकिर करायचो, तक्रार करायचो. साहेबांनी ताबडतोब संबंधितांना इन्स्ट्रक्शन दिल्या. सिडकोने काल ठराव घेतला आणि जेवढ्या रहिवासी प्रॉपर्टी आहेत या सगळ्या रहिवासी प्रॉपर्टीज या फ्री होल्डमध्ये कन्व्हर्ट करण्याचं ठरलेलं आहे. शासनाचा निर्णय माझ्या माहितीप्रमाणे फार तर 8 दिवसाच्या आत माननीय मुख्यमंत्री जाहीर करतील असं मला अपेक्षित आहे. मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही, परंतु मुख्यमंत्र्यांची कामाची पद्धत आहे. तुम्ही प्रकल्पग्रस्तांच्या वेळी पाहिलं, मीटिंग झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी GR काढला. तात्काळ GR काढतील अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळं या शहरातल्या सगळ्या लाखो लोकांना फार मोठा रिलीफ मिळाला आहे. त्यांचा वेळ वाचला आहे, त्यांचा पैसा वाचला आहे आणि त्यांचा मनस्ताप वाचला आहे. याच्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय चेअरमन साहेब शिरसाट साहेब, आदरणीय आमचे खासदार सन्माननीय म्हस्के साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. याचा फायदा त्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या शहर धरून, रायगड जिल्हा धरून 2 कोटी लोकांना होणार.
सर, प्रोसेस कसा असणार आणि प्रीमियम चार्जेस वगैरे?
प्रीमियम चार्जेस एक तर नसतील किंवा अतिशय नॉमिनल असतील, जे जाणवणार सुद्धा नाही तुम्हाला. आणि शासनामध्ये कॅबिनेटमध्ये मंजुरी होऊन त्याचा शासन निर्णय इश्यू होईल.
Thank you sir. Sir, लंबे समय से ये 30-40 सालों से मामला पेंडिंग पड़ा था. आपको लगता है कि मुख्यमंत्री के will power और अच्छी नीयत के कारण ये फैसला हो पाया है?
100% याचं श्रेय आम्ही मुख्यमंत्र्यांना देतो. दुर्दैवाने या भागातल्या लोकप्रतिनिधींनी हा विषय कधीही घेतला नाही, त्यामुळे कॉलनीवाल्यामध्ये प्रचंड नाराजी होती. कॉलनीवाले लोक खूप नाराज होते. हे लोक सत्तेमध्ये आहेत पण आपल्यासाठी काहीच करत नाहीत, फक्त इलेक्शनच्या वेळी येतात, मतं मागतात, आपल्याला विसरून जातात. आमची कामाची पद्धत ती नाही. आम्ही पक्ष, माणूस, गरीब, श्रीमंत काही न पाहता त्याचा पाठपुरावा केला, शास्त्रोक्त पद्धतीने पाठपुरावा केला, सातत्यपूर्ण पद्धतीने केला, कायदेशीर बाजू समजून घेतली आणि त्यामुळं त्याला यश आलेलं आहे. हे आमच्या सगळ्या शिवसेनेच्या प्रयत्नाचं आणि मुख्यमंत्र्यांचं यश.
Thank you sir.